नमस्कार मित्रांनो, आपण वाल्मिक कराडबद्दल कित्येक व्हिडिओ सध्या बघत असाल, परंतु मकोका लावल्याने आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला अटक केल्याने खरंच वाल्मिक कराड संपतो का? वाल्मिक कराड हा व्यक्ती आहे की मानसिकता आहे? नेमकं असे किती वाल्मिक कराड या महाराष्ट्रभरामध्ये आहेत? नेमकं हे सगळं आहे तरी काय? ही प्रवृत्ती नेमकी कोणती आहे? ही कशातून निर्माण झालेली आहे आणि हिला ठेचायचं कसं आहे? या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण वाल्मिक कराड व्यक्ती नव्हे पण मानसिकता तुम्ही तुमच्या आजूबाजूला समाज माध्यमांमध्ये, प्रसार माध्यमांमध्ये सगळीकडे बघत असतात. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये अशी एक प्रवृत्ती आपल्याला दिसत असते आणि त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेमकं ही सगळी प्रवृत्ती एकट्या वाल्मिक कराडवरती मकोका लावून संपणार नाहीये, तर ही समाजाच्या जागृतीमधून संपणार आहे. नेमकं आपण करायचं काय आहे, नेमकं सध्या घडतं काय आहे, सगळं जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, सध्याच्या राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये तीन पला प्रचंड महत्त्व आहे. ते म्हणजे पद, दुसरं म्हणजे पैसा आणि त्यातून निर्माण होणारी पॉवर. या पद, पैसा आणि पॉवरसाठी माणूस हवी ती गोष्ट करायला तयार होतो. मग कित्येक राजकारणी आपण बघत असतो, ते पदासाठी या पक्षातून त्या पक्षात कोलांट उड्या मारताना आपण बघतो. पैसा कमवण्यासाठी लोक कित्येकदा नैतिकता, तत्व, नीतिमत्ता सगळं विकून काम करतात आणि यातून जी पॉवर निर्माण होते याचा वचक आपल्या आजूबाजूला राहिला पाहिजे असं कित्येक इगो असणाऱ्या लोकांना वाटत असतं आणि या सगळ्यांमधून निर्माण होतात ते म्हणजे वाल्मिक कराड. राजकारणामध्ये सध्या एखाद्या व्यक्तीला जर मोठं व्हायचं असेल तर आजूबाजूला बगलबच्चे असायलाच हवे. या बगलबच्च्यांची ताकदही असायला हवी, त्यांचा वचकही समाजात असायला हवा आणि मग यांच्या माध्यमातून काही काळे कारनामे करायचे आणि आपण मात्र व्हाईट कॉलर बनून वरती बसायचं, असे कित्येक राजकीय लोक आपण आपल्या आजूबाजूला बघत असतो. आपण हे प्रकार म्हणजे फक्त वाल्मिक कराड आणि बीड पुरता बोलत नाहीये. तुमच्या प्रत्येक तालुक्यामध्ये एखादा राजकारणी व्यक्ती असेल आणि त्याच्या आजूबाजूला असे कित्येक गुंड प्रवृत्तीचे तरुण किंवा वयस्कर लोक तुम्ही नक्कीच अनुभवत असणार आहे. तर वाल्मिक कराड ही एक व्यक्ती नाहीये, ही एक मानसिकता आहे. पद, पैसा, पॉवर याच्यातून निर्माण झालेली ही एक मानसिकता आहे. खरं तर समाज माध्यमांमध्ये आपण कित्येकदा बघत असतो, कित्येकदा तरुणांना सध्या इन्स्टावरती, फेसबुकवरती, स्नॅपचॅटवरती आपण वेगवेगळे फोटो शेअर करताना बघतो. आज यांच्यासोबत चर्चा करताना, उद्या त्यांच्यासोबत बोलत असताना, परवा यांच्यासोबतचा फोटो, तेरवा त्यांचं स्वागत करत असताना असे कित्येक फोटो आपण आपल्या आजूबाजूला बघतो. मग यामध्ये ते मोठमोठ्या राजकारण्यांसोबतचे फोटो असतात, कधी वेगवेगळ्या I A S अधिकाऱ्यांसोबतचे फोटो असतात, तर कधी पोलीस अधिकाऱ्यांसोबतचे हे फोटो असतात.
या फोटोंच्या निमित्तातून की मी किती मोठा आहे, मी किती ग्रेट आहे, माझी ओळख नेमकी कोणासोबत आहे, माझी पोहोच कशी आहे, हेच या समाज माध्यमातून दाखवून द्यायचं असतं. त्यातून या लोकांबद्दल एक प्रकारची दहशत निर्माण होत असते किंवा एक प्रकारचा आदरही निर्माण होत असतो आणि मग त्यातून वेगवेगळे कामं आपण मिळवायचे, या कामातून पैसा मिळवायचा, पैशातून ताकद मिळवायची आणि या ताकदीचा गैरवापर करून अजून पैसा कमवायचा, या पैशाच्या माध्यमातून राजकीय लोकांना सपोर्ट करायचा. राजकीय लोकांना तर हेच हवं असतं. राजकीय लोकांना असे माणसं जवळ करायचेच असतात, कारण त्यांचे फॅन फॉलोअर्स खूप असतात. आजकाल खरं तर आपण हे समाजातलं बोलतोय, परंतु आपण सध्याचे जर सगळ्यात सुपरहिट पिक्चर कोणते जर बघितले तर त्यामध्ये के जी एफचं नाव येतं, त्यामध्ये पुष्पाचं नाव येतं आणि या दोन्हीही पिक्चरमध्ये आपण काय बघतो, कुठेतरी तस्करी करणारा, बेकायदेशीर कामं करणारा, कायदे कानूनला गुंडाळून ठेवणारा आणि सगळ्यांचा बाप मी आहे असं दाखवणाऱ्या व्हिलनला खरं तर पिक्चरमधला हिरो म्हणून दाखवलं जातं. आणि मग याचाच परिणाम कुठेतरी समाजमनामध्ये वेगवेगळ्या तरुण मनांवरती होत असतो. हे असं जर काही जर आपण जर केलं तर आपण खूप भारी आहोत, आपल्याला प्रचंड आदर मिळतो, लोक भाऊ दादा म्हणतात, कित्येक लोक पाया पडतात, लोक आपल्याकडे कामं घेऊन येतात आणि त्यांचे चिल्लर चिल्लर कामं करून एखादं आपण मोठं पद मिळवू शकतो. ही मानसिकता आजकालच्या तरुणांमध्ये झालेली आहे आणि यातूनच वाल्मिक कराडांसारख्या कित्येक जणांचा जन्म होत असतो. आम्ही इथे वाल्मिक कराड हे व्यक्ती म्हणून नाव नाही वापरत आहे, तर मानसिकता म्हणून नाव वापरतोय. खिशामध्ये पैसा असला की मोठमोठ्या गाड्या मिरवायच्या, त्याचे वेगवेगळे रील्स बनवायचे, त्यातून फॅन फॉलोअर्स वाढवायचे, त्यातून वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट मिळवायचे, पैसा कमवायचा. हा पैसा राजकीय लोकांच्या कार्यक्रमांमध्ये वापरायचा, मोठमोठाले हार आणून त्यांचे स्वागत करायचे, त्यांच्यासोबत फोटो काढायचे, परत त्यांच्याकडून वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट मिळवायचे आणि पुन्हा एकदा पैसा कमवायचा. हे सगळं गणित आजकाल वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांमध्ये आणि मंत्रालयाच्या आसपास फिरणाऱ्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपण बघत असतो. त्यामुळे वाल्मिक कराड एकटा परळीपुरता विषय नाही आहे, तर वाल्मिक कराड ही मानसिकता अवघ्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसते. मंत्रालयामध्ये वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेऊन त्यांना पार्ट्या देऊन त्यांच्याकडून कॉन्ट्रॅक्ट मिळवायचे आणि इकडं कोणाकडून तरी ते कामं करून घ्यायचे आणि त्यातून लाखो करोडो रुपये कमवायचे. हा सध्याचा सगळ्यात सेफ धंदा आजकाल लोकांचा बनलेला आहे आणि त्यातून हे लोक प्रचंड पैसा कमवताना आपण आपल्या आजूबाजूला बघत असतो. कित्येकदा लोकांना प्रश्न पडतो की अरे याची कमाई नेमकी कुठून असेल, तर ती या सगळ्या कामांमधून असते. आणि त्यामुळे राजकीय नेत्यांच्या आजूबाजूला फिरायचं, त्यांचे वेगवेगळे कार्यक्रम करायचे, मोठमोठाले वाढदिवस करायचे, त्यांच्या आजूबाजूला फिरत राहायचं, ते शहरात आले की त्यांचं स्वागत करायचं, त्यांना वेगवेगळे गिफ्ट द्यायचे आणि त्या निमित्तातून ओळखी वाढवून त्यातून आपला स्वार्थ साधून घ्यायचा. अशा प्रकारे हे वाल्मिक कराड घडत असतात. आता हे सगळं झाल्यानंतर यांच्यामध्ये एक बेफिक्री येते. या बेफिक्रीतून ते गुन्हे करायला लागतात. मला कोणीही अडवू शकत नाही, कारण माझी या अधिकाऱ्याशी ओळख आहे, माझी त्या अधिकाऱ्याशी ओळख आहे, माझी या मंत्र्यासोबत ओळख आहे, हा आमदार जवळचा आहे, तो खासदार माझ्या जवळचा आहे. यातून कित्येक केसेस तर पोलीस स्टेशनमध्ये जाण्याच्या आधीच संपलेल्या असतात आणि मग त्यातून एक गर्व तयार होतो, मेरा कोई कुछ नहीं बिगाड सकता, मैं इन सब में किंग हूं. आणि मग हेच लोक किंग विंग असलं काहीतरी काहीतरी वेगवेगळे स्टेटस ठेवत असतात आणि यातूनच आपल्या समाजामध्ये कित्येक नव्या प्रकारचे गुन्हेगार निर्माण होत आहेत. आपण कित्येकदा वाचतो की पोलीस स्टेशनमधून बाहेर आला, जेलमधून बाहेर आला आणि त्याची रॅली काढण्यासाठी शेकडो तरुण जमा झाले. ही मानसिकता नेमकी कशातून आली, तर ही मानसिकता या पद, पैसा आणि पॉवरमधून आलेली असते. गुन्हेगारांच्या स्वागतासाठी शेकडो तरुण आपल्या स्वतःच्या खर्चातून गाड्या घेऊन तिथे गेलेले आपण बघत असतो. त्याचं कारण पुन्हा हे असतं की त्याच्या ओळखीच्या निमित्ताने आपली ताकद आपल्याला समाजामध्ये दाखवायला मिळते. त्यामुळे हा सगळा एक स्वार्थाचा भाग चालू आहे. फक्त फायदा आणि आपली ताकद दाखवून आपण अजून फायदा कसा मिळवू शकतो, ही ही वाल्मिक कराड नावाची मानसिकता आहे. मग यातून करोडोंची माया जमवल्या जाते, लाखोंची माया जमवल्या जाते आणि त्यातून वचक निर्माण केला जातो. नंतरच्या काळामध्ये राजकारणाचा फायदा घेऊन, राजकारण्यांना फायदा देऊन हे लोक हे सगळे प्रकरण संपुष्टात आणताना आपण आपल्या आजूबाजूला बघत असतो. जर आपण अगदी काही दिवसांपूर्वी आपल्याकडे एक सर्वे झाला की मुलींना कोणत्या प्रकारचे मुलं आवडतात, तर त्या सर्वेमध्ये एवढी धक्कादायक माहिती समोर आली की मुलींना कबीर स्टाईल, पुष्पा स्टाईल, बेफिक्री, टुकार अशा प्रकारच्या तरुणांचं जास्त अट्रॅक्शन असतं. एकूणच काय तर आपण या सगळ्या गोष्टींमधून समाजात नेमकं काय पेरत आहोत याचं भान आता कुठेतरी आपल्याला यायला हवं. आपल्या समाजामध्ये नेमकं आपण हिरो कुणाला मानतोय ते नेमकं आपण हिरोला मानतोय का व्हिलनला मानतोय हेच आता समाजामध्ये कळत नाहीये आणि यातूनच कराडसारखी मानसिकता जन्म घेत असते. आता प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक मोठ्या राजकारण्याच्या आजूबाजूला तुम्हाला एक वाल्मिक कराड नक्की भेटेल आणि हा एक वाल्मिक कराड जेलमध्ये गेल्याने राजकारणी संपणार आहेत का? ही मानसिकता संपणार आहे का? तर मुळीच नाही. खरं तर यांच्यानंतर असे कित्येक वाल्मिक कराड नव्याने ती जागा घ्यायला तयार टपलेलेच बसलेले आहेत. एक वाल्मिक कराड संपल्यानंतर दुसऱ्याला वाल्मिक कराड बनायचं असतं, त्याला सुद्धा साहेबांच्या जवळचं बनायचं असतं, त्याला सुद्धा कोणाच्या तरी गळ्यातलं ताईत बनायचं असतं, त्याला सुद्धा करोडोंची प्रॉपर्टी कमवायची असते आणि त्याला सुद्धा मी किंग कसा आहे हे समाजामध्ये दाखवायचं असतं. त्यामुळे एका वाल्मिक कराडला जेलमध्ये घालून हा प्रकार संपणारा नाहीये, तर ही मानसिकता मुळासकट संपवणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये दोन्हीही लोकांची इक्वल जबाबदारी आहे. समाजाने सुद्धा अशा लोकांना डोक्यावर घेणं बंद करावं लागेल, तर दुसऱ्या बाजूला अशा लोकांच्या मदतीने राजकारणामध्ये पाय रोवून उभं राहणं सुद्धा राजकारण्यांना कुठेतरी बंद करावं लागेल. जुन्या काळातील राजकारणी अशा गुंडांना कधीही जवळ करत नव्हते आणि त्यावेळचा समाज सुद्धा तितका सेन्सिटिव्ह आणि जबाबदार होता. जुन्या काळामध्ये असे प्रकरण जर समोर आले तर त्या राजकारण्याला पळताभुई थोडी व्हायची. त्यावेळचे प्रसार माध्यम सुद्धा प्रश्न उपस्थित करत होते. आता तर ह्या गुन्हेगारांच्या गाड्या मंत्र्यांच्या ताफ्यांमध्ये असतात, पण प्रसार माध्यम ब्र शब्द बोलायला तयार नाही आहेत. हेच गुन्हेगार पोलिसांच्या रेकॉर्डवरती कुठेतरी फरार असतात आणि हे पोलीस प्रोटेक्शनमध्ये आजूबाजूला सगळीकडे मिरवताना दिसतात. म्हणजे एका बाजूला गुन्ह्यांमध्ये कोर्टामध्ये फरार आहे दाखवल्या जातं आणि दुसऱ्या बाजूला हे समाजामध्ये खुलेआम फिरत असतात, तरी सुद्धा प्रसार माध्यमं यावर बोलायला तयार होत नाहीत. खरं तर हा सगळा प्रकार आपलं समाजमन काय म्हणतंय याबद्दलचा आहे आणि हे जर आपल्याला बदलायचं जर असेल तर आपल्या राजकीय नेत्यांना आणि समाजाला दोघांनाही जबाबदार व्हावं लागेल, तेव्हाच ही मानसिकता संपुष्टात येऊ शकते. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.